मी माझ्या आईबापाचा ऋणी आहे, शतशः ऋणी आहे, कारण ते माझ्या बाबतीमध्ये वेळोवेळी स्ट्रिक्ट राहिले. तुम्ही सगळे जे माझा व्हिडिओ आता बघताय, तुम्ही सुद्धा जाऊन त्यांचे पाय धरा आपापल्या आईबापाचे, त्यांना thank you म्हणा की वेळोवेळी ते तुमच्या बाबतीमध्ये स्ट्रिक्ट राहिले. खास करून ज्या पोरी कंप्लेंट करतात ना की माझा बाप मला पार्टीला जाऊ देत नाही, फिरायला मित्रांसोबत फिरायला जाऊ देत नाही, त्यांनी त्याला thank you म्हणा. जर तुमच्या आणि माझ्या आईबापांनी आपल्यावरती ते बंधन ठेवलं नसतं, तो तो धाक ठेवला नसता, तर आपण सुद्धा असेच कुठेतरी पिऊन कुठेतरी पडलो असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया म्हणजेच बँगलोर मधला न्यू इयर पार्टीचा हा व्हिडिओ आहे. सगळी तरुण तरुणी, खास करून सगळ्या तरुण मुली ज्या फेमिनिझमच्या नावाखाली स्वातंत्र्याचा उपयोग करून स्वैराचार करतात, अशा सगळ्या या मुली आहेत. दारू पिऊन जिंकतायत ही सगळी पोरं आणि पोरी सुद्धा. अक्षरशः त्यांना कशाची शुद्ध राहिलेलं नाहीये. तुमचे आणि माझे आईबाप जर वेळोवेळी स्ट्रिक्ट नसते तर आपण सुद्धा याच पद्धतीनं, घाणेरड्या पद्धतीनं पडलो असतो कुठेतरी, आपल्याला उचलायला माणसं लागली असती. तुम्ही व्हिडिओमध्ये नीट बघा, ही सगळी माणसं जणू काही एखादी बिमारी आली, एखादा व्हायरस आलाय आणि त्या व्हायरसने या सगळ्यांना पछाडलंय, जणू काही एखादा झॉम्बीचं सगळं कल्चर या देशात पसरलंय असंही सगळी वागतायत आणि चालतायत. यांना कशाची शुद्ध राहिलेलं नाहीये, कारण त्यांच्या शरीरात गेलेलं अल्कोहोलचं प्रमाण इतकं जास्त झालंय मित्रांनो की त्यामुळं त्यांना काहीही सुधरत नाहीये. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे दोन हजार पंचवीसच्या न्यू इयर सेलिब्रेशनचा बँगलोर मधला. बँगलोरमध्ये साधारणतः चांगल्या बऱ्यापैकी पैसा कमवणारे, खूप जास्त चांगल्या पॅकेजची नोकरी असणारे तरुण त्या ठिकाणी राहतात, कारण त्याला भारताची सिलिकॉन व्हॅली असं म्हटलं जातं, ज्या ठिकाणी खूप साऱ्या I T कंपन्या आहेत. अशा ठिकाणी ही वावरणारी सगळी तरुण मंडळी आपल्या घरादारापासून लांब राहतात आणि या पद्धतीचे चाळे करतात, या पद्धतीनं आपलं आयुष्य घालवतात. मी हा व्हिडिओ बनवतोय खास त्यांच्यासाठी ज्यांना आपल्या आईबापानं शिकण्यासाठी आपल्या गावापासून, आपल्या घरापासून, आपल्या झोपडीपासून लांब पाठवलंय. बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणींना त्यांच्या आईबापानं शिकण्यासाठी गावाकडून सांगली, सातारा, कोल्हापूर किंवा अगदी विदर्भ, मराठवाडा अशा अशा ग्रामीण भागातून त्यांना पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी शिकायला पाठवलंय, बँगलोरला नोकरीला पाठवलंय. अशा सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींसाठी हा व्हिडिओ बनवतोय. दीदींनो आणि दादांनो, तुमच्या आईबापांना स्वतःची जमीन गहाण ठेवून, तुमच्या तुमचे स्वतःचे दागिने विकून, काहीतरी कुठून तरी भिका मागून, अक्षरशः पाया पडून, एकमेकांच्या एफडीज आणि जे काही त्यांचं साठवणूक असेल ते सगळे तोडून त्यातून जमवलेल्या पैशातून तुम्हाला या ठिकाणी पाठवलंय.
आपल्या आईबापापासून काही किलोमीटर, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे किलोमीटर अंतरावर तुम्ही जेव्हा तुम्ही आहात तेव्हा तुमची ही नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या बापानं तुमच्यावरती ठेवलेला विश्वास तोडता कामा नये. जर मुलांनो तुमच्या आईबापानं तुमच्यापासून तुम्हाला जर इतक्या लांब शिकायला पाठवलंय याचा अर्थ त्यांनी तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवलेल्या आहेत. जर तुम्ही तुमच्या आईबापाच्या डोळ्यात धूळ झोकून इकडं दारू पार्ट्या करणार असाल, झिंगत फिरणार असाल, बिड्या काड्या वडत तुमच्या आईबापाचा विश्वास गहाण ठेवणार असाल ना, तर मी सांगतो एक वेळ नाही शिकलात तरी चालेल, असं शिक्षण काहीच कामाचं नाहीये. जे शिक्षण स्वतःच्या आईबापाला उचलून घेऊ शकत नाही ते शिक्षण कुठल्याच कामाचं नाही. मी सांगतोय का, कारण हा व्हिडिओ जो तुम्ही आता बघितला तो आहे बँगलोर मधला दोन हजार पंचवीसच्या न्यू इयर सेलिब्रेशनचा. हे सेलिब्रेशन करताना ही जी पोरं दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये, ही सगळी कोण आहेत? ही सगळी आपल्या घरापासून लांब आलेली, कशासाठी? शिक्षणासाठी, नोकरीसाठी आलेली सगळी पोरं आहेत. बँगलोर म्हणजे काय, जिथं खूप सारे I T कंपन्या आहेत, ज्या ठिकाणी चांगल्या पगाराची नोकरी मिळते, चांगल्या पॅकेजची नोकरी करणारी सगळी पोरं आहेत. स्वतः
घरदार सोडून आलेली ही पोरं आहेत, पण आपलं घरदार सोडून इथे येऊन लोक काय करतात तुम्हाला दिसतंय. मित्रांनो लक्षात ठेवा, तुमच्या आईबापाची एक जबाबदारी आहे, त्यांचा तुमच्यावरती एक विश्वास आहे आणि ज्या दिवशी तो विश्वास तुम्ही तोडाल त्या दिवशी तुम्ही शून्य आहात, त्या दिवशी तुम्ही निरक्षर आहात, त्या दिवशी तुम्ही अशिक्षित ठराल. त्यामुळे लक्षात ठेवा, घरापासून तुम्ही लांब आहात. अशा झिंगणाऱ्या गोष्टी करून आपण आपली एक संस्कृती सिद्ध करू शकत नाही, आपण आपल्या आईबापाला अभिमान मिळवून देऊ शकत नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा की घरादारापासून जर लांब असाल तर निदान त्यांची अब्रू जाणार नाही असं काहीतरी करा. जनाची नाही ठेवली तरी चालेल, मनाची लाज ठेवा. जे जे माझे मित्रमैत्रिणी आपल्या घरच्यांचा विश्वास सोडत असतील, घरापासून लांब राहून त्यांना अंधारात ठेवून काही गोष्टी करत असतील तर खबरदार, तुम्ही शिकत नाही आहात, तुम्ही त्यांच्या पैशांची होळी करताय. मला नक्की काय म्हणायचं हे तुम्हाला कळलं असेल, जर खरंच पटलं असेल तर कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.